Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रत्येक रविवारी होत असलेल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले karjat तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष भगवान शेठ चंचे, raigad जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस ॲडव्होकेट निगुडकर साहेब, karjat तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुक्याचे उपाध्यक्ष समीरजी देशमुख, ओबीसी सेलचे तालुक्याचे अध्यक्ष केशवजी मुने, अल्पसंख्याकांचे तालुक्याचे अध्यक्ष सरफराजभाई टिवाले, karjat खालापूर मतदारसंघाच्या महिलांच्या अध्यक्षा पूजाताई सुर्वे, karjat तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महिलांच्या अध्यक्षा रंजनाताई धुळे, karjat तालुका युवकांचे अध्यक्ष स्वप्नीलजी पालकर, karjat तालुका आदिवासी सेलचे अध्यक्ष गणवडदादा, karjat तालुका शहराचे कार्याध्यक्ष, karjat शहराचे कार्याध्यक्ष राजूभाऊ कोठारी, त्यांचे दादा नेरळ शहराचे अध्यक्ष धनाजी गरुड, आवर्जून उपस्थित असलेल्या खोपोली शहराच्या प्रमुख महिलांच्या पदाधिकारी सुरेखाताई खेडकर, karjat शहराच्या महिलांच्या अध्यक्षा मधुराताई चंदन, युवती अध्यक्ष रुचिताताई, वंदनाताई, आमची मनीषाताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, ऐनकर बुवा असतील, अमोलजी असतील, शरददादा असेल, सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि समोर बसलेले माझे प्रमुख कार्यकर्ते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची 2 जुलैला स्थापना झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना खूप जुनी झालेली आहे, परंतु आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये 2 जुलैला जेव्हा महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्या निर्णयानंतर आपल्या karjat खालापूर मतदारसंघामध्ये प्रत्येक रविवारी वेगवेगळ्या भागातून विविध पक्षामधून विविध कार्यकर्ते असतील, महिला भगिनी असतील, युवक कार्यकर्ते असतील, त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे मोठ्या प्रमाणात प्रवेशाचा ओघ लागलेला आहे. आज तर नेरळ शहरामधील आमचे मित्र नरेशदादा पवारांच्या बरोबर दिवस मी मागे होतो. नरेशदादा पवार असतील, प्रकाशजी वाघ असतील आणि सर्व प्रमुख कार्यकर्ते आज विविध पक्षामधून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांचं मी मनापासून त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये स्वागत करेन. त्याच पद्धतीने बांसुरीमधले काही कार्यकर्ते असतील, त्याच पद्धतीने मार्केवाडीमधले काही कार्यकर्ते असतील, त्याच पद्धतीने आमचे मित्र संतोषजी थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उखरुल गावामधील अनेक कार्यकर्ते असतील, त्यांचाही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होणार आहे. त्यांचाही मी मनापासून स्वागत करेन. निगुडकर साहेब, आपल्या पक्षामध्ये अनेक पक्षामधील कार्यकर्त्यांचा प्रवेश होतोय. मागच्या काळामध्ये खोपोली शहरामध्ये सुरेखाताई असतील, अमोलजी पाटील असतील, काही आपण प्रवेश पडद्यामागे ठेवलेत. सुरेखाताई, आपल्याला पक्षामध्ये अनेक लोकांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश द्यायचा आहे, पण काही अडचणींच्यामुळे आपण तो प्रवेश लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घेण्याचा ठरवलेला आहे. मी स्वप्नीला सांगितलं तर स्वप्नील, आपण आता महिनाभर थांबायला पाहिजे. महायुतीची निवडणूक आहे, महायुतीचा उमेदवार आदरणीय बारणे साहेबांचं आपल्याला सर्वांना काम करायचं आहे आणि प्रामाणिकपणे काम करायचं आहे. ते करत असताना महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं वक्तव्य होऊ नये, महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम होऊ नये आणि आपले तिन्ही पक्ष एकत्रितपणे काम करून आदरणीय बारणे साहेबांना निवडून आणण्यासाठी छोटूदादा सर्वजण प्रयत्न करतील असा मला विश्वास आहे. म्हणून आपण सर्वजण काम करत असताना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जर शक्ती पाहिली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपल्यासारखे प्रमुख मान्यवर असतील, माझे जीवाभावाचे प्रमुख कार्यकर्ते असतील, त्यांची जी ताकद आहे ती ताकद आज आपल्या karjat खालापूर मतदारसंघामध्ये एक नंबरची ताकद आहे. अशोक शेठ कायम सांगत असतात, सुरेखाताई, आपल्या पक्षामध्ये अनेक पक्षामधून येणाऱ्यांची संख्या सुद्धा मोठी आहे, येणाऱ्यांचा ओघ सुद्धा मोठा आहे, परंतु आपला पूर्ण राष्ट्रवादी हा 90% आपल्या बरोबर पहिल्यापासून तो आजपर्यंत आपल्या बरोबर राहिलेला आहे. निगुडकर साहेबांसारखे प्रामाणिक कार्यकर्ते आदरणीय तटकरे साहेबांचा हात मजबूत करण्यासाठी, आदरणीय अजितदादांचे हात मजबूत करण्यासाठी आपले सर्व प्रमुख मान्यवर असतील ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहेत. अनेक लोकांनी टीका चालू असते, पण त्या टीकेला मी उत्तर द्यावं इतके ते नेते मोठे नाही आहेत.
कारण महिलांचा सन्मान कसा केला पाहिजे, आम्ही मतदारसंघामध्ये महिलांचा सन्मान करतो. माझ्या महिला भगिनींना हळदी कुंकू देऊन, त्यांना भाऊबीज भेट देऊन माझी महिला भगिनी त्यांचा सन्मान कसा झाला पाहिजे हे सर्वांचा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. जेव्हा शाहिस्ते खानाची जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बोटं छाटली होती तेव्हा शाहिस्ते खानाची बहीण तिथे ओरडत ओरडत आली होती, तर माझी छोटी मुलगी मला भेटत नाही, ती कुठेतरी हरवले किंवा शिवाजी महाराजांच्या सैन्याने तिला पळून गेले असेल, तेव्हा शाहिस्ते खान म्हणाले होते, शिवाजी महाराज काही करू शकतात पण माझ्या महिला भगिनीच्या केसालाही ते हात लावू शकत नाही. ही शिवाजी महाराजांची आपल्याला शिकवण आहे. शिवाजी महाराजांच्या या इतिहासावर, शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये जेव्हा आपण काम करत असतो, जेव्हा आपल्यावरती टीका करतायत, महिलांचा हळदी कुंकू केला म्हणजे काय आमदार होऊ शकतो का, शर्यतीला काय बैलगाडा शर्यती घेतल्या म्हणून काय आमदार होऊ शकतो का? माझ्या शेतकरी बांधवांना सन्मान करणं माझं काम आहे, माझ्या शेतकरी बांधवांना प्रामाणिकपणे त्याला प्रोत्साहन देणं माझं काम आहे. परंतु मी अनेक दिवसापासून या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय. पण रंजनाताईंनी आणि मला वाटतं निगुडकर साहेबांनी तो विषय काढला तर मला त्या गोष्टीत जाणं भाग पडलं. मी अशा माणसाला नाही बोलत पुढचं, कारण आपण बघितलं असेल, आपण आपल्याला स्वतःला स्वतःची ताकद वाढवण्यासाठी किंवा आपल्याला स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी काहीतरी लोकांसमोर माईक समोर जाऊन बोलावं लागतं, हेच आपल्यासाठी वाईट गोष्ट आहे. आपलं महत्त्व किती आहे ते अख्ख्या karjat खालापूर जनतेला माहिती आहे. ज्या माणसाने तुमचं काहीही सोडलं नाही त्या माणसांबद्दल तुम्ही बोलत असाल तर तुम्ही तुमचं मला क्यू करूसं वाटते. तर आपण अशा पद्धतीने काम करत राहा, तुम्हाला माझ्या शुभेच्छा असतील. परंतु आम्ही कोणाच्या शेपटीवर पाय देणार नाही. पण जेव्हा जेव्हा आमच्या शेपटीवर कोणी पाय देण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही मुळातून कसं उपटून काढायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आजपर्यंत आपण हे सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना सांगत येतो तर आपण कधीही कुठल्या पक्षावर टीका करायची नाही, कुठल्याही नेत्यावर टीका करायची नाही. आपण फक्त आपल्या प्रामाणिकपणे आपल्या पक्षाचं काम करायचं आहे. आपण कधीच आपल्याला तटकरे साहेबांचा आदेश आहे, तटकरे साहेबांच्या सूचना आहे का आपल्याला आदरणीय बारणे साहेबांचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे आणि आपल्याला महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे. मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना वारंवार ही गोष्ट सांगत आलेलो आहे. यापुढे आपण कुठलाही कार्यकर्ता चुकीचं काम करणार नाही. मगाशी निगुडकर साहेबांनी सांगितलं का आपण कार्यकर्त्यांनी काम करायचं, बाकी कोण करतील ते करतील, असं नाही. आपण सगळ्यांनी बारणे साहेबांचं काम प्रामाणिकपणे करायचं. आपल्याला महायुती कशा प्रकारे काम करू शकते हे आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून सर्वांना दाखवून द्यायचं आहे.
कारण प्रवेश करत असताना नेरळ तुमच्या सारख्या लोकांनी आज नेरळ शहर बघितलं असेल. नेरळ शहरामध्ये आमचे भगवान शेठ त्यांचे त्या ग्रामपंचायतचे सरपंच होते. आता त्यानंतर नेरळचं प्राधिकरण झालं. प्राधिकरण झाल्यावर मोठा शहरी भाग तिथे वाढतोय. आज नेरळमध्ये आपण अडचणी बघितल्या असतील. नेरळमध्ये कचऱ्यासाठी मोठ्या समस्या आहे. नेरळमध्ये बाजारपेठ छोटे आहे. नेरळमध्ये जाण्या येण्यासाठी रस्ते नाही आहेत. परंतु तुम्ही जेव्हा भगवान शेठ सरपंच होतात, नरेशजी तुम्ही जेव्हा त्या ग्रामपंचायत बॉडीवर सदस्य होतात, प्रकाश वाघ तुम्ही जेव्हा त्या ग्रामपंचायतीमध्ये सदस्य होतात, तेव्हा मात्र ते कर्मचारी सांगतायत तर आमचा पगार कधी एकही दिवस थांबला नाही, आम्हाला प्रामाणिकपणे वेळेवर पगार मिळाला, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये कुठेतरी चांगल्या पद्धतीने काम करते. आणि आता परत तुम्हाला मला तीच जबाबदारी द्यायची आहे. नेरळमध्ये प्रामाणिकपणे काम करून राष्ट्रवादी झेंडा नगरपालिका नेरळ ग्रामपंचायतीमध्ये आपला फडकवायचा आहे आणि पुन्हा एकदा नेरळमध्ये जी कचरा आहे तो कचरा तुम्हाला पूर्णपणे साफ करायचा आहे. हे आपण या ठिकाणी भगवान शेठ सर्वांना करायचं आहे. कारण मी भगवान शेठच्या सोबत रंजनताई होत्या, आपण सर्व प्रमुख कार्यकर्ते होते. आपण जेव्हा ते लोक उपोषणाला बसले होते तेव्हा त्यांना पाठिंबा देण्यासाठी तिथे त्या ठिकाणी गेलो होतो. तेव्हा त्यांनी सांगितलं, जेव्हा जेव्हा भगवान शेठच्या काळात भगवान शेठ सरपंच होते तेव्हाही तेवढेच कर्मचारी होते. मला तर वाटतं भगवान शेठ सरपंच असताना त्या ग्रामपंचायतीचा मला वाटतं बजेट खूप कमी असेल. तुम्ही सरपंच किती वर्ष झाली?
2009 ते 2014.
14 नंतर 10 वर्ष झाली 24ला, पण प्राधिकरण तर त्यानंतर झालंय, 14 नंतर प्राधिकरण झालंय. आणि प्राधिकरण झाल्यावर इतकं मोठ्या प्रमाणात नेरळ शहर वाढलंय, karjat शहरापेक्षा नेरळ शहराचा विस्तार मोठा आहे. आणि येणारा त्यांचा सर्व कर असेल, पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, विविध प्रकारचे कर असतील. आधी चांगल्या पद्धतीने रेकॉर्डिंग करून गेले मध्ये गेलो, कळलं पाहिजे सर्वांना. सगळ्यांना ज्या पद्धतीने नेरळचं मध्ये वाढतं प्राधिकरण असेल तर आपल्याला ही परिस्थिती होणं गरजेचं नाही. आता काहीतरी लोकप्रतिनिधी उलट्या स्वरूपाची उत्तरं देत आहेत का आता हे कर्मचारी अचानकपणे जास्त वाढले, हे कर्मचारी अचानकपणे वाढलेले नाही, तर ते 2000 मला वाटतं 14च्या अगोदर सर्व कर्मचारी तिथे कायमस्वरूपी कामाला होते आणि त्यांचा पगार वेळेवर झाला पाहिजे. पुढच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा ग्रामपंचायतीची निवडणूक येईल, नरेश दादा तुमच्या खांद्यावर मोठी जबाबदारी असेल, तुम्ही ती जबाबदारी सर्व नेरळ भगवानदादाच्या अध्यक्षतेखाली पेलवाल असे मला एक आत्मविश्वास आहे. कारण आपण बघत असतो प्रत्येक रविवारी आपल्या कार्यालयामध्ये वेगवेगळ्या पक्षातून प्रवेश होतो. हा प्रवेश का झाला पाहिजे, प्रवेश का आपल्यामध्ये सर्व युवक आले पाहिजेत, का आपल्या पक्षामधून दुसरे कार्यकर्ते आले पाहिजेत? तर मला ह्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास कसा करायचा असतो ते मी वेळेवर तुम्हाला दाखवून देईन आणि वेळेवर तुम्हाला सांगून करून दाखवेन. आपण जर बघितलं असेल का किती अडचणी आपल्या समोर आहेत. karjat शहरामध्ये कधी लाईट जाते आपल्यालाच माहित नाही. karjat शहरामध्ये अजून भुयारी गटर नाही, karjat शहरामध्ये अजून भुयारी विद्युतीकरण नाही. कुठले कुठले प्रकार आहेत. आपल्याला अजूनपर्यंत आपल्याला टँकरची सुविधा गावोगावी द्यावी लागते. म्हणजे जर आपल्याला गावागावी टँकर द्यावे लागतात, जर गावामध्ये पाणी पुरवठा करावा लागतो, मग आपल्या तालुक्याचा विकास झालाय का?
फक्त सुशोभीकरण करून आपल्या तालुक्याचा विकास होईल का? मी कोणी विकास केला, कोणी विकास करतोय, कोणी विकास केला नाही याकडे जाणार नाही, पण आपण कशा पद्धतीने विकास केला पाहिजे हे आपण सर्वांनी पुढच्या काळामध्ये दाखवून दिलं पाहिजे. पुढच्या काळामध्ये येणारी ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, पंचायत समितीची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, नगरपालिका असेल, विधानसभा असेल, आता लोकसभाही लागले, विधानसभा असेल, सगळ्या कार्यकर्त्यांनी मनापासून चांगल्या माणसाचं काम केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या तालुक्याचा विकास जो सरांनी सांगितलं तर आता मूलभूत जर आपण मूलभूत गरजा किती, तर पहिल्या 3 होत्या, आता 5 झाल्या, त्यामध्ये शैक्षणिक आणि आरोग्यमय. जर आरोग्य शैक्षणिक म्हटलं तर आपल्या तालुक्यामध्ये 15 वर्षामध्ये अशी शैक्षणिक संस्था कुठली आली हो सर? शासनाने कुठली अशी शैक्षणिक संस्था दिली? आरोग्यासाठी कुठला असा दवाखाना आला आपल्यासाठी? आपल्याकडे अनेक जे पेशंट असतील चौकपर्यंत जायला कित्येक पेशंट दगावलेले आहेत, कारण आपल्याकडे कुठल्याही प्रकारची आरोग्याची व्यवस्था नाही आहे. तर मी तर म्हणजे त्या तीन मूलभूत, पहिल्या 3 मूलभूत गरजांपेक्षा ह्या 2 मूलभूत गरजा खूप महत्वाच्या आहेत, कारण आरोग्य आणि शिक्षण या दोन गोष्टीची अडचण आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात भासवते. कारण मला बऱ्याच लोकांचा फोन येत असतात, भाऊ आम्हाला अंबानी स्कूलमध्ये ॲडमिशन मिळते का बघा, भाऊ आम्हाला अनेक कुठल्या स्कूलमध्ये ॲडमिशन मिळते का बघा. त्याचं कारण म्हणजे आपली शैक्षणिक संस्था, आपली शैक्षणिक पात्रता कुठेतरी आपण कमी आहेत हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. मी माझ्या ग्रामीण भागामध्ये सरांनी सांगितलं एक शैक्षणिक संस्था काढले, ते ग्रामीण भागामध्ये अनेक कार्यकर्त्यांची मुलं असतील, माझ्या गरीब शेतकऱ्यांची मुलं असतील, माझ्या आदिवासी पाड्यातली मुलं असतील, त्या चांगल्या पद्धतीने शिक्षण देण्याचं काम करतोय. परंतु सर्व पालकांचं एक महत्वाकांक्षा असते का आपला मुलगा CBSE बोर्डमध्ये शिकला पाहिजे, आपल्या मुलाचं भवितव्य चांगल्या प्रकारे घडलं पाहिजे. हे सर्व करत असताना सर्वांची इच्छा असतं काही चुकीचं नाही. सर्वांच्या आई वडिलांना वाटत असतं का माझ्या मुलाचं शिक्षण चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, चांगल्या चांगल्या शैक्षणिक संस्थेमध्ये झालं पाहिजे, चांगल्या कॉलेजेसमध्ये झालं पाहिजे, हे सर्व आपण बघत असतो. म्हणजे सर्वांना प्रत्येकाच्या मुलाचा एक लढा वेगळा असतो. त्याच पद्धतीने आपण सरांनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या काळामध्ये शिक्षणाविषयी आणि आरोग्याविषयी तालुक्यामध्ये जास्त भर देऊन त्या व्यवस्था कशा आपल्याकडे आणता येतील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. मी आता सांगायला गेलो, मी असं बोलायला गेलो तर ह्याची काय आवश्यकता होती का, त्याची काय आवश्यकता होती का, तर ते काय मी बोलणार नाही, ते वेळ आल्यावर आपण बोलू. परंतु आपल्याला काम करत असताना, आपल्याला विकास करत असताना, माझ्या सर्वात शेवटच्या माणसाचा विकास करत असताना मी तालुक्यामधल्या सर्व आदिवासी पाड्याचे आमचे आदिवासी सेलचे अध्यक्ष आहेत, मी त्यांना कायम सांगत असतो, प्रत्येक आदिवासी वाडीमध्ये फिरत जा, तिथं काही अडीअडचणी आली तर माझा आदिवासी वाडीतील माणसालाच मोठी गरज असते. तुम्ही फिरत जा, तिथं पाण्याची व्यवस्था नसेल, तिथं काही नसेल तर आपण स्वतःहून टँकर पाठवू, जिथं जिची गरज लागेल ती गरज आपण पुरवण्याचं काम करत जाऊ. परंतु आपण अध्यक्ष साहेब प्रत्येक गावात फिरलं पाहिजे आणि आपल्याला तिथल्या अडीअडचणी आपण समजून घेतल्या पाहिजेत. जेव्हा आपण अडीअडचणी समजून घेऊ तेव्हाच त्या अडीअडचणी आपण कुठेतरी सोडवू. पुढच्या काळामध्ये कुठलंही काम असेल ललितदादा आपण चांगल्या पद्धतीने करण्याचं काम करू. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण का पहिल्याच वक्त्यांनी खूप अर्धा अर्धा तास बोललो, ताई अर्धा तास, पटेल सर अर्धा तास, तुम्ही किती बोलले? म्हणजे त्यामुळे जास्त वेळ घेतला कारण 2 वाजले, सगळ्यांना भुका लागल्या असतील. तर आपण सर्वांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा जो निर्णय घेतला आहे, आपलं सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. तुमच्या प्रत्येक अडीअडचणीच्या काळात, तुमच्या सुखात दुःखात sudhakarghare आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या सोबत असेल इतका शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
Maharashtra Majhala सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.